आमदार राहुल आवाडे यांनी कबनूरमधील अतिक्रमण काढून रहदारीसाठी रस्ता सुलभ करण्यासाठी निधी उपलब्ध करून ते काम एका महिनाभरात पूर्ण करून घेतलं. या निमित्तानं त्यांनी कबनूरकरांना दिलेला शब्द पाळला. त्यामुळे ग्रामस्थांनी साखर पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील सर्वात मोठ्या असणाऱ्या कबनूर या गावामधून कोल्हापूर जिल्ह्याला वाहतुकीच्या माध्यमातून जोडणारी अनेक गावं आहेत. या ठिकाणातूनच त्यांना ये जा केल्याशिवाय पर्याय नव्हता. त्यामुळे रहदारी व वाहतुकीस अनेक प्रश्न निर्माण होत होते. त्यातच अनेक ग्रामस्थांची खोकी, टपऱ्या, विद्युत मंडळाची पोल असे विविध प्रकारचं अतिक्रमण होतं. त्यामुळे या ठिकाणी वाहतुकीची कोंडी नेहमीच होत असे. ग्रामस्थ, संबंधित प्रशासकीय अधिकारी, लोकप्रतिनिधी, विविध पक्षांचे नेते यांना एकत्रितपणे बैठक घेऊन तसेच शासन दरबारी पाठपुरावा करून निधी मंजूर करून रस्ता रहदारीसाठी सुलभ करण्यासाठी प्रयत्न करीत होते. कबनूरकरांच्या मागणीची दखल घेऊन आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी आपल्या आमदार फंडातील विशेष फंडातून चौकामधील अतिक्रमण तसेच विद्युत मंडळाचा पोल व त्यावर असणारे केबल काढण्याचं काम हाती घेऊन एका महिन्यामध्ये ते काम पूर्ण केल्यानं ग्रामस्थांमध्ये समाधान पसरलंय. त्यांनी आनंदाने साखर पेढे वाटप केलं. यावेळी कबनूर ग्रामपंचायतीचे उपसरपंच सुधीर लिगाडे बोलताना म्हणाले की दिलेल्या शब्दाला जाणणारा नेता म्हणून आमदार राहुल आवाडे यांच्याकडे पाहिलं जातं. ते जे बोलतात ते पूर्ण करतात. त्यांनी मतदारसंघातील सर्व गावांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी ते प्रयत्नशील आहेत. त्यांनी कबनूर गावासाठी अनेक शासनाच्या योजना राबवण्यात अग्रेसर भूमिका घेऊन अनेक वर्षे प्रलंबित असणारे अतिक्रमण व रस्त्याचा प्रश्न वेळेत पूर्ण केला. यावेळी बाळासू माने, पापालाल संधी, सचिन सुतार, बबनराव केटकाळे, मधुकर मणेरे, महेश कांबळे, नवीन शेट्टी, चेतन पाटील, उमेश पाटील, सतीश चव्हाण, शंकर सुतार व इतर मान्यवर उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.